गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी घराघरात गोडधोड पदार्थ काय करायचं असा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर आज आपण मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे रवा मोदक कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर बनवायला अतिशय सोपे आहे, अगदी झटपट बनवून तयार होतात आणि चवीला बाजारात विकत मिळतात तसेच हे लागतात. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 कप बारीक रवा घालायचा. रवा आपल्याला कमी गॅसवर चांगला सुगंध येईपर्यंत आणि हलका रंग बदलेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधून थोडा बारीक दळून घ्यायचा. आता 7 ते 8 मिनटं झाली, रवा भाजून झाला, हलका रंग बदलला आहे. आता यामध्ये घालायचं अर्धा कप साजूक तूप. तूप घालून अजून 4 ते 5 मिनटं हे परतून घ्यायचं. गॅस अजूनही आपल्याला कमीच ठेवायचा आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. मोठा गॅसवर रवा भाजला तर तो कडक होतो. यानंतर आपल्याला 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे आणि पुन्हा 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट जर नसेल तर तुम्ही सुकं खोबरं किसूनही घालू शकता. यानंतर आपल्याला 2 कप दूध घालायचं आहे. गॅस कमी करून थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालायची. पिठी साखर जर नसेल तर जाड साखर मिक्सरमधून दळून घ्यायचं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनटं झाली, छान परतून झालेलं आहे. गॅस बंद करूया. आता हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं. मिश्रण पूर्ण थंड झालं. आता आपण मोदक करायला घेऊ. मोदकासाठी इथे मी हा साचा घेतला आहे. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तूप लावून झालं की यामध्ये थोडं थोडं मिश्रण भरायचं. मिश्रण व्यवस्थित दाबून भरायचं म्हणजे मोदक छान कळीदार पडून तयार होतात.
इथे मी बदामचे काप लावून घेते, म्हणजे मोदक खूप सुंदर आकर्षक दिसतात. आता सगळ्या बाजूंनी दाबून मिश्रण भरून घ्यायचं. आता साचा बंद करूया आणि वरच्या बाजूने हे मिश्रण दाबून भरायचं. मिश्रण दाबून भरायचं म्हणजे मोदकमध्ये पोकळ राहणार नाही. आता साचा उघडून घेऊ. तर बघा, अतिशय सुंदर सुबक असा कळीदार रवा मोदक आपला तयार आहे. तर अशा प्रकारे साच्याचा वापर करून मोदक बनवले तर मोदक पटापट बनवून तयार होतात आणि दिसायलासुद्धा एकसारखे आणि आकर्षक दिसतात. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या मिश्रणाचे रवा मोदक बनवून घेऊ. तुमच्या लक्षात आलं असेल की हे बनवायलासुद्धा किती सोपे आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या लाडक्या बाप्पासाठी हे मस्त पेढ्याप्रमाणे मऊसूत रवा मोदक नक्की ट्राय करून बघा. आणि आजची ही मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी पाहायला तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.